मुलगीची साडी आहे.
हम्म.
तर तुम्ही जे घरातल्या साड्या असतात कपाटात ठेवलेल्या, न वापरलेल्या साड्या, म्हणजे तुम्ही जी साड्या नाही नेसत ती साडी आणली तर त्याच्यामध्ये पण साडी चालेल.
हम्म.
चार मीटर कापड आपल्याला लागतो. त्याच्यामध्ये आपण सहाशे रुपये शिलाईमध्ये साडी आणि ब्लाऊज शिवून देतो. सगळ्या प्रकारच्या साड्या शिवून देतो. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा वर्षाच्या मुलीपर्यंत आरामात बसतात, चौतीस उंचीपर्यंत. ब्राह्मणी, मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी. आता ही राजलक्ष्मी साडी शिवली आहे, सहावारीमध्ये शिवली आहे.
हम्म.
हा पदर आणि हा काष्टा. ह्याला पण फुल अस्तर असतो. आतमध्ये तुम्हाला लेगिन, हाफ पॅन्ट, फुल पॅन्ट काही घालायची गरज नाहीये. ह्याचा ब्लाऊज पण शिवलाय, तुम्ही ब्लाऊज बघू शकता. असा हा ब्लाऊज आहे. रेडीमेड घेतली तर बाराशेला शिवून तयार, फक्त शिलाई हवी तर सहाशे रुपये शिलाई.
हम्म. होय, अशा तयार साड्या लहान मुलांच्या होतात.
हा वेल्वेटमध्ये पण आहे, दाखवू का वेल्वेटमध्ये?
हा दाखवा ना.
हा, ही वेल्वेटची साडी आहे, शाही कोल्हापुरी पॅटर्न हा शिवलाय. अशी ही साडी आहे. सगळ्या साड्यांना कंबरपट्टा फ्री येतो. जी जो कलरची लेस लावतो तोच कलरचा असा ब्लाऊज असतो. फुगा हातचा ब्लाऊज असतो, मॅचिंग लेस पण लावतो, फुगा हाताचा ब्लाऊज.
हम्म.
बाराशे, तेराशे, चौदाशेला अशी फुल ही साडी शिवून तयार. ह्याच्यामध्ये कलर आहेत, मोरपंखी कलर आहे, हा पिंक कलर आहे, हा जांभळा दिसतोय, हा जांभळा एक कलर आहे त्याच्यामध्ये, आणि वाईन पण एक कलर आहे.
हम्म. हम्म.
हा पहा वाईन कलर,
वन का वाईन कलर.
हा पहा हा वाईन कलर आहे. आणि अजून भरपूर व्हरायटी आहे. आता तात्पुरतं दाखवायसाठी मी तुम्हाला दाखवते. पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये व्हिजिट करा, भरपूर तुम्हाला छान कलेक्शन बघता येईल.
हे पूजा
लहान मुलींचं पण खूप छान कलेक्शन आहे. काटापदरामध्ये आहे, वेल्वेटमध्ये आहे आणि आता ॲक्रिलिकमध्ये येणार आहे नवीन, त्याचा पण आपण व्हिडिओ करू, तुम्हाला नक्की शेअर करू.
ओके.
तुम्ही एकदा पूजा कलेक्शन रविवार पेठमध्ये नक्की व्हिजिट करा.
ते पूजा कलेक्शन रविवार.
हम्म, दो.